नमस्कार मित्रांनो, वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या वाशिष्ठी कृषी महोत्सव मध्ये आहेत ना, अनेक आपण पशु पाहिलेत, पशुधन पाहिलेत, पण एक आहे ना, एक मांजर आहे, खूप व्हायरल झाली आहे सोशल मीडियावर आहे ना, सध्या धुमाकूळ घालते. कुठली मांजर ती तुम्हाला दाखवतो. ही बघा, म्हणजे बिबटा, जवळजवळ बिबट्या कसा दिसतो तशी दिसते. नमस्कार दादा, आपलं नाव कसं सर?
नमस्कार. माझं नाव किशोर चव्हाण.
आपण प्रॉपर कुठले?
प्रॉपर मी कोल्हापूरचा आहे, पण मी मुंबईला सर्व्हिसला असते फायर ब्रिगेडमध्ये आणि हे माझ्यासोबतच मुंबईला असतात.
अरे वा, ओके. जरा या ज्या दोन व्हायरल मांजर आहेत त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
ऍक्च्युली हे बेंगॉल कॅट आहे आणि हा माझ्या मित्राकडे असतो हा, आणि हा माझ्याकडे असतो.
हा,
हा यांचं वैशिष्ट्य म्हणजे हा रशियन इम्पोर्ट आहे.
त्यांचं वैशिष्ट्य काय?
हा रशियन इम्पोर्ट आहे.
ओके,
त्याचा पासपोर्ट, ह्याचा ID card, ह्याचं सगळं डॉक्युमेंट्स ह्याचं लिगली सगळं तयार आहे. त्याची प्राइस 2.5 लाख रुपये आहे.
2.5 लाख.
2.5 लाख.
आणि ह्याचं पासपोर्ट सुद्धा आहे.
पासपोर्ट सुद्धा आहे याचा.
विशेष आहे, इथे बऱ्याच लोकांचे पासपोर्ट काढलेले सुद्धा नाहीत, पण या मांजरीचा पासपोर्ट आहे. वा, ह्याचं साधारण वजन किती असेल?
त्याचं वजन आता 8.5 किलो आहे.
8.5 किलो वजनाचा आहे.
8.5 किलो.
आणि वय किती असेल साधारण याचं?
त्याचं वय आता 2 वर्ष.
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचा आहे.
वा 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 वा, सुंदर आहे. मेल आहे की फिमेल आहे?
त्याचं नाव, हा मेल आहे. याचं नाव शेरू आहे. शेरू.
शेरू.
शेरू. आणि हा जिथं जाईल तिथं हा चॅम्पियन बनतोय.
अरे वा,
इथेही स्पर्धा ठेवलेली, इथेही तो चॅम्पियनच झालाय हा.
हो हो हो. कोणत्या कोणत्या स्पर्धेला आतापर्यंत तुम्ही उतरलात?
मी आता फर्स्ट टाइम तर मी इथं उतरलोय, पण हा याला घेऊन माझं म्हणजे मित्र वगैरे आहेत ना, चेन्नईला, बेंगलोरला, मुंबईला सगळीकडे गेले त्याला घेऊन.
ओके, वा वा वा. म्हणजे जो बिबट्याचा जो रुबाब असतो ना, तो आपल्याला इथं मांजरीमध्ये पाहायला मिळतोय. आणि ह्याबद्दल काय सांगाल, हिचं नाव काय?
ही पण बेंगॉलच आहे, पण ही इम्पोर्ट नाही, ही इथली इथेच घेतलेली आहे तिला.
ओके ओके,
आणि आता लहान आहे, आता ही आता 11 ते 12 महिन्याची आहे, पण ही सुंदर आहे, भरपूर सुंदर आहे. हिचं मार्किंग वगैरे हिचं भरपूर छान आहे.
ॲज कम्पॅरेटिव्ह टू
शेरू.
शेरू ह्याचं मार्किंग अगदी असं स्पष्ट दिसतंय आपल्याला.
हो.
आणि माझ्या मते ही पण जेव्हा ह्याच्या वयाची होईल तेव्हा ही पण तेवढीच साईज.
तेव्हा ही थोडीशी साईज हिची नाही नाही थोडीशी मोठी होईल साईज.
ओके
आणि ही आता प्रेग्नेंट आहे ऍक्च्युली. ही आता प्रेग्नेंट आहे आणि हिचा बच्चा ही शेरूचाच बच्चा आहे.
ओके, ब्रीडिंग तुम्ही ह्याचंच केलंय?
हा ब्रेडिंग याच केलेला आहे, मेल हाच केलेला आहे मेल.
अरे वा, ओके. आणि ह्याची तुम्ही काळजी मेन म्हणजे काय असतं, आपण घरी मांजर पाळणं वेगळं आणि इम्पोर्टेड मांजर पाळणं वेगळं, यांची तुम्ही काळजी कशी घेता?
काळजी म्हणजे सुरुवातीपासून यांची काळजी म्हणजे यांना रॉयल कॅनिन यांचा कॅट फूड वगैरे चांगल्या क्वालिटीचं वापरतोय आम्ही. आणि दुसरी गोष्ट, त्यांना म्हणजे बाहेरचं फूड वगैरे काही देत नाही, म्हणजे जे बाकीच्या मांजरांना वगैरे देतात तसं काही घरचं वगैरे खाद्य देत.
आपण घरी वापरतो ते किंवा बाहेरचं असेल
हा कॅट फूड, चिकन याच गोष्टी यांना कायम खायला घालतोय मी.
चिकन पण तुम्ही आपण जे खातो तसं मसालायुक्त नसेल, फक्त बॉईल करून.
नाही नाही नाही, फक्त बॉईल करून, फक्त बॉईल करून, फक्त बॉईल करून.
अरे वा वा वा, हा बघा मित्रांनो, फार सुंदर आहे. चिपळूण मध्ये तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळतोय? जे प्रदर्शन पाहण्यासाठी लोक येतात त्यांची काय रिॲक्शन आहे?
त्यांनी ह्या लोकांनी फर्स्ट टाइम इथे Iguana ही माझा फर्स्ट टाइम यांनी पाहिलाय आणि यांनी बेंगॉल कॅट ही फर्स्ट टाइम यांनी पाहिले. त्यांना कधी आता पण माहित नव्हतं. म्हणजे आता काही लोकांना म्हणजे कळायसाठी मी यांना इथे घेऊन आलोय.
बरोबर.
ऍक्च्युली चिपळूण हे माझा आजोळच आहे आणि हा म्हणजे मामांमुळे मला इकडे यायला जमलं, पण यांना काहीतरी नवीन युनिक म्हणून या प्रदर्शनाला सहभाग घेतला.
अरे वा. हा,
पण इथं रिस्पॉन्स एकदम मस्त भेटला.
अरे वा.
त्यांची व्हिडिओ वगैरे शेरूची व्हायरल झाली, इग्वानाची व्हायरल झाली, मस्त वाटतंय.
हो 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 हो, खूप व्हायरल झाले. आणि अजून आपल्याला पाहायला मिळतो तो Iguana. चला मित्रांनो त्याच्याकडे जाऊया.
एक
हे बघा, आता फक्त मीच नाही, लोकांची तुडुंब गर्दी आहे वाशिष्ठी कृषी महोत्सवमध्ये आणि प्रत्येक जिथे पशुधन आहे ना प्रत्येक स्टॉलवर इथे गर्दी पाहायला मिळते. चला आता Iguana बघूया. हा मित्रांनो आहे ना प्युअर व्हेज असतो. आपल्याला जरी तो चेहऱ्याने किंवा असा अग्रेसिव्ह वाटत जरी असला तरी तो खूप शांत असतो. वा, ह्याचं नाव काय ठेवलं तुम्ही?
हा Iguana आहे. याचं नाव मी राखा ठेवलेलं आहे.
राका.
राखा राखा नाव आहे आणि हा 2.5 वर्षाचा आहे आता, 2.5 वर्ष.
वा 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 वा, 2.5 वर्षाचा आहे.
आणि याला मी जेव्हा घेतलेलं फर्स्ट टाइम, याला फर्स्ट टाइम घेतलेलं त्यावेळी हा ह्या साईज मध्येच अवेलेबल होता.
हा हा,
आता जेव्हा घेतलं म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटा होता.
ओके. हा पण तुम्ही इम्पोर्ट केला आहे की इंडियन आहे?
नाही नाही नाही, हा इंडियनच आहे, हा इम्पोर्ट केलेला नाही, हा महाराष्ट्रीयनच आहे.
इंडियन आहे. महाराष्ट्रीयन?
हा माझ्या फ्रेंड कडूनच घेतलेला लहान असताना, पण आता साईज त्याची वाढली आता.
महाराष्ट्रीयन आहे. ओके. मला एक विचारायचं, आता मांजरांचं तर घरी पाळतात, पण हे घरी आपण पाळू शकतो का?
हा
लीगल आहे का?
हा, हे लीगल आहेत, लीगल आहे. ह्यांचे पण डॉक्युमेंट्स वगैरे असतात, त्यांची पण नोंद वगैरे करावी लागते, केलेले आहे, सर्व लीगल आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
ओके.
फक्त त्यांना एकत्र ठेवून चालत नाही
ओके. ह्यांची कॅटेगरी पाळीव प्राण्यांमध्ये येते का?
त्याची. हो, इंडियामध्ये अलाउड आहे.
पाळीव प्राण्यांमध्ये ही कॅटेगरी ही जरी वाटत असली घोरपडेसारखी लांबनाशी दिसत असली तरी हिंस्र नाहीये.
हा नाही नाही, हिंस्र नाही. हा, ही हिंस्र होते आधीमध्ये, असं नाही की ही शांतच आहे असं. एखादं डॉग कॅट जर दिसलं तर ती अग्रेसिव्ह करतात.
हा, म्हणजे आपले घरगुती जसे होतात त्या पद्धतीने जरी हिंस्र होते तेव्हा तिची काय रिएक्शन असते किंवा काय करते?
ही पूर्ण शेपटी मारायची तयारीत असते, चावणं नसते तिचे जास्त, बाईट वगैरे काही करत नाही, ही शेपटी फक्त मारते जोरात, भरपूर जोरात.
चावणं नाही, शेपटीत जोर असतो.
हा
अरे वा, म्हणजे ज्या पद्धतीने मगर किंवा घोरपड जी शेपटीने वार करते त्या पद्धतीने हे आता हे स्ट्रक्चर घोरपडेसारखं दिसतं किंवा त्यांचीच एक जात म्हणायची का?
शेपटी मारणार, हा तसंच. हा त्यांच्यातलेच आहे एक, हा एक सरडाच आहे फक्त. हा ही नसल फक्त बाहेरचे आहे आणि आपल्याकडे म्हणजे सरडा वगैरे म्हणतात ना छोटी साईज मध्ये, त्यातलाच आहे फक्त.
त्यातलंच आहे.
ही एकदम बिग साईज आहे ती लोक, ही बाहेरची नसल आहे, ही आपल्या इंडियामध्ये जंगलात वगैरे काही अवेलेबल होत नाही.
ओके. हे आता मित्रांनो जवळून बघा, ड्रॅगन कसं दिसतो तसं पाहायला मिळत आहे. वा, सुंदर. आणि ह्याचं नाव काय ठेवलंय?
हा एवढाच त्याचं नाव सिया.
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 फिमेल आहे?
हा, ही फिमेल आहे.
हा मेल आहे.
हा मेल आहे.
अरे वा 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 वा, फार सुंदर कलेक्शन आहे. मी ह्याला पकडू शकतो?
हा, पकडू शकता ना, फक्त थोडस नख वगैरे लागतं, पण पकडू शकता तुम्ही.
पकडू शकतो ना? एक मिनिट हा.
तुमच्या खांद्यावर देऊ शकतो मी.
दादा जरा कॅमेरा पकड, चालू असू दे. कसं पकडू?
हात घाला इथून खाली.
ओके.
नख मारे. हा, सोडा, दाबू नका. हा, अलगद पकडा.
अरे वा वा वा, खरंच शांत आहे.
हो, शांत आहे आणि प्युअर व्हेजिटेरियन. रेबीज वगैरे नख लागल्याने वगैरे असं या गोष्टी काही होत नाहीत. प्युअर व्हेजिटेरियन आहे.
आता व्हेजिटेरियन म्हटलं ना तुम्ही, व्हेजिटेरियन म्हणजे काय खाणं त्याला घालता तुम्ही?
त्याला गाजर, काकडी, पालेभाज्या, जास्तीत जास्त आवडीचा हिच्या भोपळा आहे.
भोपळा.
भोपळा जास्त आवडतो तिला.
म्हणजे जास्त करून सलाड आणि आपल्या ज्या आपल्या लोकलला अवेलेबल होतात हेच चालतं.
सलाड, सलाड, पालेभाज्या वगैरे, हा, जास्वंदी झाडाची फुलं, झेंडूच्या झाडाची फुलं हेच जास्त करून खातात.
अरे वा, खरंच शांत आहे. ह्याची स्किन घोरपडी सारखी जाणवते, रफ आहे पण.
घोरपडीसारखी रफ रफ अँड टफ. हा, ती ऊन वगैरे ऑब्झर्व करून घेते आणि यांचं ब्लड कोल्ड ब्लड असते, गार एकदम थंड ब्लड.
ओके, आपलं जसं थोडं हीट असतं तसं ह्यांचं नाही.
हा, हीट असते तसं यांचं कोल्ड ब्लड असते आणि ही दिवसभर स्किन ऑब्झर्व करून घेते आणि रात्रीच्या वेळी हिनी यूज करू शकते ते.
ओके.
हा,
आता ह्याचं साधारण किती वय असू शकतं? आता हे
त्याचा आत्ता वय आता अडीच वर्षाचा आहे हा.
नाही, ही जात
सोडा सोडा, खांद्यावर सोडा तुम्ही, सोडा.
सोडू. अरे वा वा वा.
हा, ए वर नाही जायचं.
ह्याचं आयुष्य किती असतं? म्हणजे आता हा 2.5 वर्षाचा आहे, अजून किती?
त्याचं 35 ते 40 वर्ष आहे आणि या 3.5 फुटाचा आहे, अजून हा 6.5 फुटापर्यंत जातो,
ओके, 6.5 फूट म्हणजे लिटरली आपल्यापेक्षा मोठा.
पर्यंत जातो. हो, आपल्यापेक्षा मोठा.
मित्रांनो, सुरुवातीला थोडी भीती वाटत होती, पण हा ऍक्च्युली
एकदा शांत आहे, प्रेमळ आहे, सेम.
कुत्री मांजर थोडे अग्रेसिव्ह होतील अंगावर चढताना, पण हा अजिबात होत नाहीये.
हो,
फार सुंदर.
कसं वाटतंय तुम्हाला त्याला घेऊन?
नाही नाही, म्हणजे जे मनात भीती होती ना व्हिडिओ बघून की आता तुमचा रेग्युलर हा म्हणजे हा, पण तुमच्याकडे व्यवस्थित येत असेल, इतरांकडे कोणाकडे जात नसेल, पण तसं नाही.
हा, हात आहे, वास वगैरे त्यांना आहे त्यामुळे. हो, तसं नाही,
फार सुंदर. मेन म्हणजे स्किन आहे ना, टच करून जरा वेगळं फील वाटतं.
टच करून. हा, हे रफ स्किन आहे, हे हात फिरवू शकते, पण उलटा हात फिरवल्यानंतर आपल्याला काठी लागण्याची शक्यता जास्त आहे.
उलटा हात फिरल्यावर रफ जाणवतं. आणि ह्यांचं ब्रीडिंग कसं करता तुम्ही?
त्यांचं ब्रीडिंग आपण नाही करत, मी तर करत नाही, मला काही ते इंटरेस्ट नाही.
आपण नाही करू शकत, नॉलेज नाही त्याचं.
मी माझ्या घरात पेट ही पाळलेलं आहे, त्यामुळे मला याचा काही नाद नाही. पण त्याचं ब्रीडिंग करतात काही लोक आहेत, ते करतात त्याचे ब्रीडिंग.
ओके, आपल्या इंडियामध्ये?
इंडियामध्ये केरळ म्हणा, मुंबईमध्ये म्हणा, होत्या त्याची ब्रीडिंग वगैरे.
ओके. आणि जसं ह्यांचं पासपोर्ट विजा आहेत तसं काही नाही.
तसं याचं काही नाही. हा, याचं नाव नोंद आहे त्याचं, म्हणजे ह्याच्यामध्ये याचं नाव नोंद आहे, जे डॉक्युमेंट्स यांचे पण निघतात, असं काही नाही.
ओके,
फक्त आता हे पाळू शकतो आपण, पाळू शकतो.
वा, येस.
फार फार युनिक आहे आणि वेगळं वाटतंय दादा, खूप छान वाटतंय.
2 मिनिट, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, 2 मिनिटं.
अजून ह्या दोन्ही प्राण्यांबद्दल काय माहिती सांगू शकाल आणि लोकांना काय आवाहन करू शकाल की असे प्राणी म्हणजे सरडा, अगदी सरडा जरी असेल, सरडा आपल्याकडे रेग्युलर पाहायला मिळतो, सरडा असेल किंवा त्याच्या जाती असतील, Iguana असेल, असे जर आपल्या जवळपास आपल्या निसर्गात पाहायला मिळेल तर कशा प्रकारे इजा करू नये यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
हो, लोकांना पहिली गोष्ट काय माहितीये का, लोकांना याला बघितल्यानंतर पहिली गोष्ट भीती वाटते भरपूर.
बरोबर
आणि याला पहिला बघितल्या बघितल्या लोकांचं म्हणजे यांना मारण्याचं डायरेक्ट मन करते पहिली गोष्ट.
बरोबर.
आणि या गोष्टी चुकीच्या आहेत, त्या भरपूर प्रेमळ आहेत आणि या भरपूर शांत आहेत. जसे कुत्रे मांजर आहेत तसेच.
आता मी तो अनुभव घेतलाच.
हा, आणि यांना पाळायचं जर असेल, सांभाळायचं तर पहिला विचार केला पाहिजे, हे आपल्या निम्म्या आयुष्यासोबत आपल्यासोबत राहणार आहे, त्याला आधीमध्ये आपल्याला सोडून चालणार नाही.
हो, बरोबर बरोबर बरोबर
पहिली गोष्ट ती सांभाळली पाहिजे. निम्म्यातून सोडणे हे चुकीचं आहे.
बरोबर.
आणि हे ह्या गोष्टी महाग पण आहेत.
महाग पण आहे.
असं नाही की आता आपण इन्व्हेस्टमेंट केले आपल्याला काही ते फायदा होईल वगैरे.
हा,
आता याची प्राइस 2.5 लाख आहे, पण तो काय
बरोबर. वर चढायचं त्याला.
पण तो पण इतका शहाणा आहे की त्यानं आतापर्यंत म्हणजे तो माझ्या मित्राला जवळजवळ 15 ते 20 लाख रुपये कमवून दिलाय त्यांनी.
<laughs> अरे वा, म्हणजे स्पर्धेच्या माध्यमातून.
म्हणजे हा, स्पर्धेच्या माध्यमातून, मीटिंगच्या माध्यमातून त्यानं कमवून दिलाय बरोबर.
बरोबर बरोबर
पण ते लक बाय चान्स आहे ह्या गोष्टी, या सक्सेस होतीलच.
बरोबर. लक आहे मेन म्हणजे आपली आवड पाहिजे.
हा, आणि बिझनेसच्या दृष्टिकोनानं कधी या गोष्टी घेऊ नका.
बरोबर.
जर तुम्हाला खरं प्रेम करायचं असेल तर, प्रेमाने पाळायचं असेल तर घ्या, तुम्ही बिझनेसच्या दृष्टिकोनाने घेऊ नका. एक मला एक आवड आहे म्हणून मी या गोष्टी घेतोय.
आता समजा कोणाला मार्गदर्शन करायचं झालं याबद्दल, कोणाची आवड असेल किंवा इच्छा असेल की आम्हाला मांजर असेल, आता जसं Iguana बोललात, कुत्रा असेल, पेट असेल, कुठलाही असेल की त्यांना पाळायचे पण लिगली सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर त्याच्याबद्दल तुम्ही मार्गदर्शन करू शकता का?
हा हा हो, लिगली म्हणजे पहिला ते चेक करायचं की एक ऍप असते म्हणजे प्राणी पाळायचं, त्यात चेक करायचं की परमिशन आहे का नाही. जर हे आणि खास करून ह्या बाहेरच्या नसल आहेत, त्या बाहेरच्या नसल आहेत ते आपल्या इंडियामध्ये पाळायला अलाउड आहे.
ओके
फक्त आपल्या नसल आहेत स्वतःच्या, त्या आपण पाळू शकत नाही.
ओके
घोरपड म्हणा, हे मोर बिर ह्या गोष्टी आपण पाळू शकत नाही.
ओके. म्हणजे जसं पक्ष्यांचं आहे की पोपट सुद्धा आपण घरी पाळू शकत नाही, पण जो आउट ऑफ इंडियाचे जे हा ते पाळू शकतो, त्या पद्धतीनेच आहे.
हा, पोपट सुद्धा आपण हा पाळू शकत नाही. हा, तो आपण पाळू शकतोय, तो पाळू शकतो. हो,
आणि हा कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो? म्हणजे काही हिंस्र प्राणी क्लास 1 कॅटेगरीत येतात, मगर असेल, बिबट्या असेल, हे क्लास 1 मध्ये येतात.
हा,
तसा हा कुठल्या सध्या तरी?
हा ऑल इन वन आहे सध्या तर. हा, म्हणजे की हा आता म्हणजे बाईट वगैरे जास्त याचं बाईट पण आहे, जोरात बाईट करतोय, पण हा व्हेजिटेबल आहे, पण ह्याचे जे शेपटी मारणं आहे ना ते भरपूर जोरात, एखाद्या म्हणजे मांजराचा जीव पण जाऊ शकतो एवढं जोरात त्याचं प्रेशर आहे या शेपटीचं.
हा, ओके.
हे अक्षरशः मला पण एकदा त्यानं एकदा मारलेले, 8 दिवस वन जायत नाही पाठीवरचा काळा निळा वन पडतोय,
म्हणजे माणसाला इजा, म्हणजे आपण चाबूकचे फटके म्हणतो त्यापेक्षा जोरात आपल्याला फटका मिळू शकतो.
त्याच्यापेक्षा पण जोरात, त्याच्यापेक्षा पण जोरात. हो,
दादा, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. रील व्हायरल झालेली तेव्हा यायची इच्छा केलेली, येता येता दादा भेटले. दादा बोलले, चला आपण भेट करून देतो. फार सुंदर वाटलं दादा.
Thank you.
तुमचा खूप खूप अभिनंदन आणि असंच प्राण्यांवर प्रेम करत राहा, त्यासाठी शुभेच्छा.
Thank you.